शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता चाचणी अर्थातच टेट 2025 टेट 3ची notification आलेली आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म भरण्याची मुदत किती, परीक्षा केव्हा होईल व फी किती व कोणत्या लिंकवर आपल्याला अर्ज करता येतील हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, हे notification आलेलं आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वेबसाईटवर 25/4/2025 ही आलेली आहे. बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेब लिंक आहे ibpsonline.ibps.in MSc PMRA 2025. तसेच ऑनलाईन अर्ज सादर करायचा कालावधी बघा मित्रांनो, 26 एप्रिल 2025 ते 10 मे 2025पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करण्याची मुदत आहे. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक आहे 10/5/2025 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. तसेच प्रवेशपत्र ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी परीक्षेच्या 7 दिवस आधी. मग मित्रांनो, परीक्षा नेमकी केव्हा राहील? परीक्षेचा कालावधी आहे मित्रांनो 24 मे 2025 ते 5 जून 2025पर्यंत आपल्याला या ठिकाणी साधारणतः 9 ते 10 दिवस ऑनलाईन परीक्षा सुरू राहील. या ठिकाणी उमेदवार जास्त असल्यास परीक्षा कालावधी वाढण्याची शक्यता आहे. सदर परीक्षा IBPS company online पद्धतीने घेणार आहे. आता आपण बघूया परीक्षा शुल्क. मित्रांनो बघा, परीक्षा शुल्क कधी म्हटलं तर खुल्या प्रवर्गासाठी आहे 950 रुपये. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास उमेदवारांसाठी आहे 850, म्हणजे OBC व इतर संवर्गासाठी. तसेच परीक्षा शुल्क हा ना परतावा, नॉन रिफंडेबल आहे. म्हणजेच मित्रांनो, 950 आणि 850 हे दोन प्रकारचे परीक्षा फी या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तरी मित्रांनो, 26 तारखेपासून लवकरात लवकर सर्व मित्रांनी परीक्षा फॉर्म भरून पुन्हा जोरात तयारी लागावे हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.